नमस्कार मंडळी, तेलात टाकताच दुप्पट ते तिप्पट फुलणारा आणि करायला अगदी सोपा पापडाचा प्रकार तो म्हणजे पोह्याचे पापड. नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हे जे पोह्याचे पापड बनवणार आहोत याला कोकणामध्ये मिरगुंड असंही म्हटलं जातं. हे पापड बनवायला अतिशय सोपे आहेत. चला, यासाठी मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेत. पोहे सगळ्यात आधी मी इथे चाळून घेते किंवा त्याच्यामध्ये काही साळी वगैरे असतील तर त्याही काढून घ्यायच्या. हे या पोह्यांपासून जे आपण पापडाचं पीठ बनवणार आहोत ते तुम्ही कितीही दिवस स्टोअर करू शकता. त्यामुळे एकाच वेळेस जर तुम्ही तुम्हाला जास्त प्रीमिक्स करायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी पोह्याची जास्त घेऊ शकता. इथे मी अर्धा किलो घेतली, त्याऐवजी तुम्ही एक किलो घेतली तरीही चालेल. चला, तर सगळ्यात आधी ह्याचं पीठ कसं करायचं, याच्यामध्ये काय काय ॲड करायचे, ह्याची सगळी प्रोसेस मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. चला, सगळ्यात आधी पोहे आपल्याला भाजून घ्यायचेत. आता हे पोहे एकाच वेळेस कढईमध्ये बसणार नाहीत, त्यामुळे मी हे दोन बॅचेसमध्ये भाजून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठी कढई एकाच वेळेस ठेवली आणि ते एकाच वेळेस जर सगळे पोहे भाजले तरीही चालेल. आता पोहे भाजत असताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. पोहे भाजण्यासाठी कढई घेताना ती जाड तळाची कढई घ्यायची, जेणेकरून पोहे खाली करपणार नाहीत. एक निदान पाच ते सात मिनटं आपण हे पोहे छान भाजून घ्यायचेत. तुम्ही बघू शकताय अगदी कुरकुरीत असे हे भाजले गेलेत, थोडेसे फुलल्यासारखे देखील दिसत आहेत. पोहे अगोदरच भाजलेले असतात, परंतु पापड बनवताना त्याला परत एकदा आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थंड झाल्यावर हातावर चुरा देखील सहज पद्धतीने होतोय. याचा अर्थ पोहे आपले परफेक्ट असे भाजले गेलेत. कमी गॅसवरती सहा ते सात मिनिटांमध्ये पोहे भाजून होतात. फक्त एकसारखं ढवळत राहायचं. जर तुम्ही मिक्स करत नाही राहिलात तर पोहे खाली लागण्याची खूप शक्यता असते. चला, आता हे पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पोहे अगदी जास्त क्वांटिटीमध्ये असले तरीही तुम्ही घरी मिक्सरला आरामात बारीक करू शकता. अगदी रवाळ असे छान बारीक होतात. खूप बारीक अगदी मैद्यासारखी किंवा गव्हासारखी पेस्ट व्हायची काहीही गरज नाही आहे. रवाळ असं बारीक झाले तरीही चालेल. चला, तुम्ही बघू शकताय छान अशी मी ह्याची पूड करून घेतली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पोह्यांची पूड करून घेते. जर तुम्हाला अगदीच वाटलं तर तुम्ही हे पोहे गिरणीवर, म्हणजे घरगुती गिरण असते त्याच्यावरही दळू शकता. फक्त दोन नंबरची चाळण लावा आणि दोन नंबरच्या चाळणीने दळून घ्या. पापड अगदी एका साहित्यामध्ये होत आहेत, ते म्हणजे फक्त पोहे. यामध्ये दुसरी कोणतीही गोष्ट ॲड करायची अजिबातही गरज पडत नाही. चला, इथे मी सगळं पोह्याचे पीठ तयार करून घेतले. आता यानंतर आपण ह्याचे पापड करायला घेणार आहोत. तर पापड करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ह्याचं मेजरिंग. एक कप इथे मी पोह्याचं पीठ घेतले. आता या अर्धा किलोमध्ये कमीत कमी तीन कप भरतील एवढं माझं पोह्याचं पीठ तयार झालं होतं. त्यातलं मी आत्ता फक्त एक कपाचंच करते. आणि या एक कप पिठासाठी दोन कप आपण पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही वाटी कोणती घेत असाल किंवा एखादं फुलपात्र घेत असाल तर ज्या कपनी किंवा ज्या वाटीने तुम्ही पीठ मोजताय त्याच वाटीने त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे.
आपलं इथे गरम होतंय तोपर्यंत आपण पोह्याच्या पिठामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. इथे मी साधारण अर्धा चमचा हिंग, एक चमचा मीठ आणि पाव चमचा पापडखार घातलाय. त्याचबरोबर एक चमचा मी इथे लाल तिखट घातले. आता हे मीठ मसाले सगळं मिक्स केलेलं हे पीठ तुम्ही कितीही दिवस स्टोअर करू शकता. ज्या वेळेला तुम्हाला वेळ असेल त्यावेळेला पीठ घ्या, त्याच्यामध्ये प्रमाणानुसार पाणी घाला आणि लगेच तुम्ही याचे पापड करू शकता. त्यामुळे हे पीठ तुम्ही किती दिवस साठवू शकता. साहित्य मिक्स झालं की आपण जे गरम केलेलं पाणी होतं ते या पिठामध्ये घालायचे. अगदी पाणी खळखळीत उकळून घ्यायचं आणि त्यातलं निम्मं पाणी सुरुवातीला घालायचं. चमच्याच्या साह्याने पीठ छान मिक्स करायचं आणि परत राहिलेलं निम्मं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. सगळं पाणी घातल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की पीठ खूपच पातळ झाले का, तर अजिबात नाही. जसजसं पोहे पाणी शोषून घेतात तसतसं पीठ आपलं घट्ट व्हायला सुरुवात होते. चला ह्या हे सगळं पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचे. आता हा चमचा मी बाजूला ठेवते आणि याऐवजी मोठा चमचा घेते. मोठ्या चमच्याने हे छान पीठ आपण एकजीव करायचे, जेणेकरून सगळे मसाले आणि पाणी त्याचबरोबर पोहे सगळे एकजीव होईल आणि छान असा याचा डो तयार होईल. पीठ आपलं पूर्णपणे गरम पाण्यामध्ये शिजलं जातं. हे पोहे पूर्ण छान शिजले जातात आणि त्यामुळे पापड आपले अगदी हलकी फुलफुलीत होतात आणि कितीतरी पटीने छान फुलतात. चला हे पीठ आपलं छान तयार झाले. आता हे गरम असताना ह्याला आपण झाकून ठेवायचं आहे. लगे लगे पापड अजिबात याचे करायचे नाही आहेत, याचे लगे लगे पापड होणारही नाहीत, कारण पीठ आपलं अजून पातळ आहे. झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात. एक पंधरा मिनटं झालेत, पंधरा मिनिटांनी पीठ आपण बघायला घेऊयात. चला तुम्ही बघू शकताय स्ट्रक्चर लगेचच घट्ट गोळा त्याचा तयार व्हायला सुरुवात झाली. अशा पद्धतीने गोळी होत असेल तर समजायचं पीठ तुमचं छान भिजले. चला तर हे अगदी कोमटसर पी पीठ आहे ते मी हाताने परत एकदा छान मळून घेते. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं त्याचा डो तयार झाला आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की अगदी पातळ असं पीठ राहतंय की काय, पण तसं नाही आहे. ह्या पोह्याच्या पापडांचं सिक्रेटच ते आहे. जर तुम्ही एकाच दोन ह्या प्रमाणामध्येच पाणी घेतलं तरच तुमचे पापड छान होणार आहेत. चला आता बाहेर मी पापड करायला घेते. पापड हे तुम्ही उन्हामध्ये नाही वाळवले तरीही चालेल, फॅनखालीसुद्धा खूप छान असे वाळले जातात. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही आरामात घरात फॅनखाली हे तीन दिवस पापड वाळवून घेऊ शकता. चला आता तेलाचा हात घेऊन या पिठाच्या आपण छान गोळ्या करून घ्यायच्यात. आता ह्या गोळ्या बनवताना छोट्या साईजमध्ये बनवा, जेणेकरून तुमचा पापड छोटा होईल, कारण तळल्यानंतर तो खूप फुलतो. मग असं व्हायला नको तळताना कढईमध्ये किंवा तेलामध्ये तो मावणारच नाही. त्यामुळे छोटे छोटे गोळे बनवा, जेणेकरून छोटे छोटे पापड तयार होते. चला या पद्धतीने तेलाचं हलकंसं बोट घ्यायचं, जास्त तेलाचं बोट घ्यायची गरज नाही आहे. जर जास्त तेलाचा बोट घेतला तर पापडांना नंतर तेलकट वास येऊ शकतो. त्यामुळे मी सुरुवातीला ते एकदा ते दोनदाच फक्त तेलाचा हात घेतला, त्यानंतर अजिबातही गरज लागली नाही. चला आता अशा प्रकारचे दोन प्लास्टिकच्या शीट माझ्याकडे आहेत, तर तुम्ही प्लास्टिकच्या शीटवर करू शकता किंवा पुरी यंत्र असेल तर पुरी यंत्रावरही केलं तरी चालेल. चला आता प्लास्टिकच्या शीटलाही मी दोन दोन बोट तेल पुसून घेतले. आता हा गोळा मधोमध ठेवायचा आणि अशा प्रकारे प्लेटच्या साहाय्याने आपण हा प्रेस करून घेणार आहे. इथे तुम्ही प्लेटच्या साहाय्याने प्रेस करू शकता किंवा एखादी वाटी फुलपत्र असेल तर त्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे पसरवू शकता. अगदी सहज पद्धतीने हे पापड तयार होतात, करायला अतिशय सोपे आहेत.
तुम्ही बघू शकता प्लेटच्या साहाय्याने सहजपणे तो दाबला गेला आणि कडेला देखील लगेच पसरला जातोय. तर पापड करत असताना राहिलेले पीठ आवर्जून झाकून ठेवा, कारण पीठ लगेच थंड होईल आणि पापडाला आपल्या चिरा जायला सुरुवात होईल. त्यामुळे आवर्जून राहिलेले पीठ झाकूनच ठेवायचं आहे. आपण जे ह्याच्या अगोदर बघितलेले साबुदाणा बटाटा पापड होते त्याचं असं नव्हतं, ते थंड झाले तरी चांगलेच होतात, परंतु पोह्याचे पापड आहेत ते जसजसं पीठ थंड होईल तसतसं त्याला चिरा जायला सुरुवात होते. म्हणून पटपट असे हे मी पापड सगळे करून घेते. त्याआधी शाबू बटाटा पापड, त्यानंतर शाबू बटाटा चकली हे देखील व्हिडिओ पोस्ट केले आहेत, जाऊन एकदा नक्की चेक करा. अतिशय सोप्या सुटसुटीत रेसिपी आहेत आणि भरपूर टिप्ससहित त्या रेसिपी देखील मी पोस्ट केल्या आहेत. चला आता हे पो पापड आपण छानपैकी दोन ते तीन दिवस वाळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असे हे पापड वाळले गेलेत. वाळल्यानंतर याचा आकार बदलतो पण काहीच हरकत नाही आहे. वाळल्यानंतर पोह्याचं पापड अजिबात एकसारखा असा राहत नाही. चला आता हे तळून बघूयात. तळताना तेल कडकडीत छान गरम करायचं, त्यानंतर हा पापड आपण तेलामध्ये टाकायचा आहे. तेलामध्ये टाकताच पापड आपला फुलायला सुरुवात होते. अगदी वाळवलेल्या पापडाच्या दुप्पट ते तिप्पट हा पापड छान फुलतो आणि खायला देखील खमंग आणि खुसखुशीत असा लागतो. बनवायला तर इतका सोपा आहे की अगदी झटपट असे हे पापड तयार होतात. चला तुम्ही तुम्हाला अजून दाखवते की जो अगोदर आपण केलेला पापड होता तो आणि हा ह्याच्यामध्ये किती डिफरन्स आहे. तुम्ही बघू शकता वाळलेला पापड आणि फुललेला पापड किती पटीने तो फुलला आहे. दो डबल ते ट्रिपल हा पापड छान फुलतो. चला हे पापड ह्या उन्हाळी सीझनमध्ये एकदा नक्की करा आणि कसे वाटले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ जर पूर्ण आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.